नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, प्रथम तुम्हाला अगदी दोन तीन दिवसावर येऊन ठेपलेल्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गॅस न पेटवता, पाक न करता, पनीर माव्याचा उपयोग न करता खमंग व तोंडात टाकताच विरघळणारे तसेच एक ते दीड महिना टिकणारे सत्तूच्या पिठाचे किंवा डाळव्याचे मोदक व लाडू कसे करायचे ते पाहू. यासाठी पाव किलो डाळवे लागणार आहेत. डाळवे निवडून त्यात चण्याची साल असल्यास काढणे. आता हे डाळवे मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचे. बारीक वाटलेले डाळवे चाळणीने चाळून घ्यायचे. शिल्लक राहिलेले चाळ पुन्हा एकदा मिक्सर जारमध्ये घालून बारीक करायचा. या पद्धतीने सर्व डाळवे बारीक करून चाळून घ्यायचे. आता हे डाळव्याचे पीठ वाटीने मोजून घ्यायचे. हे डाळव्याचे पीठ एकूण तीन वाट्या झाले आहे. फ्रेंड्स, हे डाळवे नरम पडलेले असल्यास कढईत दोन तीन मिनिट शेकून घ्यायचे. मला हे डाळवे ताजे मिळाल्यामुळे मी भाजले नाहीत. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तीन वाट्या डाळाच्या पिठासाठी अडीच वाटी पिठी साखर घालायची. ही पिठी साखर मी घरीच मिक्सरवर बारीक केली आहे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता यात एक चमचा वेलची पावडर घालायची आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पंधरा वीस बदामाचे काप करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बदामाचे काप तयार आहेत. डाळव्याचे पीठ आणि पिठी साखर छान मिक्स करून झाले आहे. आता या मिश्रणात दीड वाटी तूप थोडं थोडं करून घालायचे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, डाळव्याचे पीठ तीन वाटी, पिठी साखर अडीच वाटी, तर दीड वाटी साजूक तूप, हे परफेक्ट प्रमाण घेऊन लाडू किंवा मोदक करायचे. फ्रेंड्स, याला सत्तूचे मोदक किंवा सत्तूचे लाडूही म्हणतात. आता या मिश्रणात बदामाचे काप, भोपळ्याच्या बिया घालायच्या, थोडंसं साजूक तूप घालायचं आणि पुन्हा हे मिश्रण छान एकजीव करायचं. आता हे सत्तूचे मिश्रण तयार झाले आहे. आता या मिश्रणाचे काही लाडू आणि काही मोदक करून घ्यायचे.
या पद्धतीने लाडू करून घ्यायचा. मी या प्रमाणात दहा लाडू आणि एकवीस मोदक केले आहेत. पहा फ्रेंड्स, लाडू कसे मऊ आणि गुळगुळीत झाले आहेत. आता मोदकाचा छोटा साचा घेऊन त्यात काजू, बदाम, भोपळ्याचे बी लावून त्यात सत्तूचे मिश्रण दाबून भरायचे. आता हा साचा अलगद उघडून त्यातून मोदक बाहेर काढायचा. पहा किती सुंदर मोदक झाला आहे. या पद्धतीने छोटा साचा वापरून छोटे मोदक तयार करून घ्यायचे. मी काही मोदक मोदकाचा मोठा साचा वापरून केले आहेत. हेही मोदक फार छान झाले आहेत. गॅस न पेटवता, पाक न करता, बिना पनीर खव्याचे मऊ लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारे डाळव्याचे किंवा सत्तूचे मोदक तयार आहेत. हे मोदक महिना ते दीड महिना छान टिकतात. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.